नमस्कार मित्रांनो, मी आता सुरतमध्ये आहे आणि ज्या ज्या मराठी माणसांनी आपलं गाव सोडलं त्या त्या माणसांनी मोठी मोठी शहरं पादाक्रांत केलीत आणि आता आपण सुरत टेक्स्टाईल मार्केटमध्ये आहोत. साई ड्रेसेस या छोट्याशा दुकानाचा मी सात वर आठ वर्षापूर्वी व्हिडिओ काढला होता. आज त्या साई ड्रेसेसचं रूपांतर Sai dresses and export private लिमिटेडमध्ये झालेलं आहे आणि त्याचे मालक संदीप राजपूत आपल्यासोबत आहेत. आता हे जेवढे सगळे मोठमोठे बॉक्स दिसतात कंटेनर टाईप, हे माझ्या मते एक्सपोर्टला होतात, एक्सपोर्टला जातात.
हो हो, एक्सपोर्ट एक्सपोर्टला
तर संदीपजी, आता मी आलो त्यावेळी तुमचं दोन देशांमध्ये एक्सपोर्ट व्हायचं, दुबई आणि आणखी एका ठिकाणी.
हो, करेक्ट.
आता तुमचं किती देशांमध्ये एक्सपोर्ट चालतंय?
सर, सर्वात आधी तर नमस्कार. अ, आता आपण ऑलमोस्ट फिफ्टी थ्री कंट्रीजमध्ये एक्सपोर्ट करतो आणि पूर्ण इंडिया तर कव्हर करतोच करतो, म्हणजे पूर्ण नॉर्थ ईस्ट वेस्ट सर्व काही इंडियाचं पूर्ण जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत प्रत्येक स्टेटचे प्रत्येक फेस्टिवल सीझन्स आपण त्या फॅब्रिक्स कपडा एथनिक वेअरमध्ये आणि ऑलमोस्ट आपण फिफ्टी थ्री कंट्रीजमध्ये एक्सपोर्ट करतो.
वाव. हा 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 या हा हा
प्रॉपर म्हणजे रेडीमेड कॉन्सेप्ट आहे, साडी आहे, एथनिकमध्ये सर्वच कपडा म्हटलं म्हणजे सर्व काही.
ओके
आणि जेव्हा तुम्ही आले होते सात वर्षापूर्वी तेव्हा फक्त आपण ट्रेडर होतो.
हा हा हा
आता आपण आपले स्वतःचे टू हंड्रेड मशीन्स आहेत, इन हाऊस मॅन्युफॅक्चरिंग करतो.
ओके हा हा
एक छोटा टू हंड्रेडची पासून स्टार्टिंग आहे आपल्या कपड्याची, two piece three piece two hundred पासून तर जवळपास आठ हजार पर्यंत आर्टिकल आपण स्वतः बनवतो आणि स्वतः विकतो.
हा ओके हा
वेगवेगळ्या देशात असो, मोठे मोठे होलसेलर, मोठे मोठे ट्रेडर्स महाराष्ट्रातून, इंडियातल्या प्रत्येक स्टेटमधून आपल्यासोबत कस्टमर्स, मोठे मोठे होलसेलर जुडलेले आहेत.
या हा हा
आणि सोशल मीडियाला प्ले करतो आणि सर्व सीझन प्ले करतो. कस्टमर वेगवेगळ्या आपल्या स्टेटमधून, सिटीमधून इथं येतात, कपडे चॉईस करतात आणि घेऊन जातात विकायला आणि बऱ्यापैकी चांगल्यापैकी मार्जिन कमवतात.
येस हा हा
आणि आपल्या महाराष्ट्रातले जेव्हा आपण लाईव्ह केलेला त्यानंतर एवढे लोक महाराष्ट्रातून जुडलेले आहेत, एक तुमच्या नावाने एक ट्रस्ट ठेवून खूप लोक जुडली आणि आज त्या लोकांनी खूप छानपैकी आपला व्यवसाय मोठा केलेला आहे.
हा येस या हा
कारण की आधी आधी असं होतं की महाराष्ट्र महाराष्ट्रात आपल्या लोकांना की फक्त मुंबई, पुणा, नाशिक जे मेट्रो सिटीज आहेत तिथंच होलसेलर आहेत, सुरत त्यांना माहिती नव्हतं इनफॅक्ट.
हा हा ओके.
आणि कसं जायचं महत्वाचं ते.
आणि सुरतीत आपला माणूस पण नव्हता. मित्रांनो, दुसरी एक महत्वाची ओळख सांगायची आहे की सुरत टेक्स्टाईल मार्केटच्या पाच किलोमीटरच्या डायमीटरमध्ये हा एकमेव माणूस आहे की ज्यांचं एवढं मोठं शोरूम आहे, फॅक्टरी आहे.
हो
आणि तुम्ही हे जे बघताय ना, एवढं भव्य दालन, एक इमारती एवढं, पूर्वी इथं एक थिएटर होतं मित्रांनो, आणि हे थिएटर होतं आणि याला पिलर नव्हते.
हो
ही संधी संदीप राजपूत आणि संधी लक्षात घ्या, यांनी ती हेरली आणि थिएटरचं रूपांतर एका एवढ्या मोठ्या शोरूममध्ये केलेलं आहे.
हो शोरूम मध्ये गेलाय.
कसं त्यावेळी तुम्हाला असं वाटलं करावं हे?
सर ऍक्च्युली हे मूवी थिएटर आहे, मूवी थिएटर होतं, इथं स्क्रीन होती आणि बघू शकता तुम्ही इथं कुठलाही पिलर नाहीये, बीम नाहीये आणि याचं स्ट्रक्चर पूर्ण असं आहे.
हा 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 हा
जो वरती आहे ती बाल्कनी होती, याला एक वर्ष ते दीड वर्ष लागलं आपल्याला याला कम्प्लिटली बनवायला.
ओके हा ओके
आणि ऑलमोस्ट हा आठ एटीन म्हणजे अठरा हजार स्क्वेअर फीट मध्ये आपलं स्टोअर आहे.
हा ओके हा.
हो, अठरा हजार स्क्वेअर फीट मध्ये स्टोअर आहे आणि सगळ्यात
मित्रांनो, अठरा हजार स्क्वेअर फूट म्हणजे कळलं का तुम्हाला? ग्रेट. हा
अठरा हजार स्क्वेअर फीट मध्ये अर्धा बिघापेक्षा जास्त आली जमीन.
हा अठरा हजार स्क्वेअर फूट म्हणजे अर्धा एकर.
हा, अर्धा एकर.
पाटील म्हणजे पाटील, लक्षात घ्या. हा
तर सर, हे स्टोअर ओपन करून आपल्याला दोन वर्ष झाले. तसं आपली जी साई ड्रेसेस फर्म आहे, आपला जो व्यवसाय ऑलमोस्ट पंचवीस वर्ष जुना आहे, भावाने स्टार्ट केलेला, झिरो पासून पूर्ण वरतीपर्यंत आपण ती मुलाखत घेतलेलीच आहे.
हम्म. हा रवीने, हा रवीने, हा
साठ रुपये घेऊन आलेले, कसं काय आम्ही जर्नी गेली आणि तीच जर मी या सात वर्षात तुम्ही जेव्हा लाईव्ह केला त्यानंतर अजून काहीतरी आम्ही पुढे गेलो.
येस, या
त्यावेळेस जेव्हा तुम्ही लाईव्ह केलेला साठ सत्तर वर्कर्स आपल्याकडे काम करायचे. ॲज ऑफ now आपल्याकडे साडेतीनशे लोक काम करतायत.
वा
बारा ब्रांचेस आहेत. एक्सपोर्ट करतो.
या
एक्सपोर्टच्या पलीकडे आपण लेहंगा, साडी, सूट, दुपट्टा, कुर्तीज, पेटीकोट, ब्लाऊज हे सर्वच मॅन्युफॅक्चरिंग करतो.
हम्म या
आणि मॅन्युफॅक्चरिंग करून छोटे छोटे असं काही गरजेचं नसतं, आपल्याकडे दहा वीस हजार सुद्धा माल घेऊन जातात.
हा म्हणजे ज्यांना नव्यानं धंद्यात यायचंय, छोटासा उद्योग सुरू करायचा आहे आणि करून बघायचं की आपल्याला जमलं तर आणखी पुढे जाऊ.
बारकोड सिस्टम असतं. हा. आणि सर मध्ये पण एक दोन व्हिडिओ बनवलेले मी, मराठी व्हिडिओज वगैरे बनवलं, खूपच एकदम जबरदस्त रिस्पॉन्स भेटला.
हा हा
आणि लोकांना इतकं भारी वाटतं इथं याला की एक मराठी माणूस आहे आणि तो आपल्याला फसवणार नाही.
हा हा
सर्वात महत्वाची गोष्ट त्यांच्या मनात ही असते की आपल्याला त्याच्याकडे जायला पाहिजे आणि लोक जुडतात, लोक येतात.
हा येस येस
हा, हंड्रेड पर्सेंट. आणि एवढ्या मोठ्या सेगमेंटमध्ये आपण काम करत असताना छोट्या मोठ्या गोष्टी येत असतात.
हम्म
जसं आता किड्सचा नवीन ब्रँड आम्ही स्टार्ट केला.
हा
किड्समध्ये खूप काही आपल्याकडे आर्टिकल्स आहेत.
हा
किड्स आमच्यासाठी आधी नवीन होतं किड्स वेअरमध्ये.
या सोनेरी महिला, सगळ्या सोनेरी महिला उभ्या केल्या तुम्ही.
हा, <laughs> सोनेरी महिला वगैरे हे सगळे ड्रेसेस आहेत.
हा हा हा
आणि आपण काहीतरी ना लोकांपेक्षा सर्वात आधी आमचं एक माझं माइंडसेट असं आहे की मी लोकांपेक्षा वेगळं काय देऊ शकतो.
वेगळं. हा
ठीक आहे, कपडा तर पूर्ण सुरतमध्ये पाचशे मार्केट, सत्तर हजार स्टोअर आहेत, पण आपणच का लोकांनी आपल्याकडेच का यायला पाहिजे?
हो सत्तर हजार हो हम्म
आपण ती वस्तू विकतो. जनरली लोक पूर्ण सुरत फिरतील पण ती भेटणार नाही. सहा महिने एक वर्षभर आधी आम्ही ऍडव्हान्स मध्ये चालतो, प्री प्लॅनिंग करून चालतो.
ओके येस सीझननुसार.
आपल्याकडे वरती ड्रेस मटेरियल सेक्शन आहे.
हा
हो, एक मिनिट, आपण वरती पण एक राऊंड लावूया.
येस, म्हणजे आता आम्ही वर चाललोय ना, लक्षात घ्या, हे थिएटरला असतं की नाही, खाली खाली स्क्रीन पासून वर वर, तसं आता आम्ही टॉपला आलेलो बाल्कनीकडे.
हो, बाल्कनी. हो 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 तसं
थिएटरचं रूपांतर एका मोठ्या व्यवसायामध्ये. हा
हो. आणि एवढा जिथं नजर जाईल तेवढं तिकडे कपडेच कपडे आहेत आणि जिथं नजर जाईल तिथं मालच माल आहे.
हा येस
आणि ऍक्च्युअल मॅन्युफॅक्चरिंग रेट्समध्ये खूप लोकांना जसं काही कोणी पुण्याहून आलं, कोणी सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, जे काही छोट्या मोठ्या खेड्यातून किंवा गावातून त्यांना व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर तिथल्या आणि इथल्या रेटमध्ये सर कमीत कमी वीस ते पंचवीस पर्सेंटचं व्हेरिएशन असतं.
हो हो हो
सर्वात आधी महत्वाची गोष्ट ही आहे. आणि दुसरी गोष्ट ही आहे, त्याच्यापेक्षा महत्वाची काहीतरी इथं आल्यानंतर नवीनच मिळतं,
हा म्हणजे लोकांना पाहिजे नवीन काहीतरी. येस
नवीनच पाहिजे. कारण की जेंट्स आणि लेडीजमध्ये खूप मोठा फरक आहे. जसं मी जीन्स घातलेली, याच्यात चार पाच सहा कलरच्या वरती कलरच नाहीत, बोटं उरतील एवढेच कलर आहेत.
हा हा हा
पण लेडीज सेगमेंटमध्ये माझ्याकडे नऊ हजार डिझाईन आहेत, नऊ हजार डिझाईन आहेत, नऊ हजार प्रिंट आहेत, नऊ हजार पॅटर्न्स आहेत.
हा नऊ हजार. वाव वाव
रोज दहा पंधरा वीस पॅटर्न नवीन येतात, रोज काही ना काही नवीन होतं.
ओके
म्हणून आपल्याकडे लोकांनी का यावं, आपल्याकडे काहीतरी आगळं वेगळं आणि एकदम नॉमिनल रेट्समध्ये आणि छोटे मोठे पार्सल्स असो, आपण घरी बसल्या पाठवतो, कॅश ऑन डिलिव्हरी आपण देतो.
हा हो. हां
काही गरजेचं नाही की आपल्याला तुम्हाला इथंच येऊन परचेस करायचंय. तुम्ही घरी बसल्या दहा पंधरा हजारचा वीस हजारचा माल मागू शकतात.
ओके हां हम्म.
आणि त्याच्या सर्वात महत्वाचं म्हणजे बारकोड सिस्टम आहे.
हां
कितीही नवीन असला व्यक्ती किंवा कितीही एक्सपिरियन्स पर्सन असला त्याला तोच रेट जाईल.
हां हां
सर्वात महत्वाचं एक लोकांची एक माइंडसेट केलेला आहे आपण आणि ट्रस्टेबल क्लायंट आहेत.
ओके हां
एकदा जरी आला आपल्याकडे, एकदा जरी जोडला गेला तर परत आपल्याकडेच येईल, माल विकला जाईल, रिझनेबल रेट आहे.
बरोबर.
काही माल विकला नाही जात, आपण त्यांना हेल्प करतो.
हां हम्म.
जनरली काय असतं, आपल्या महाराष्ट्रातून नवीन व्यवसाय करायचा आहे, कुठला करायचा, चला कपड्याचा करूया.
हो हां
त्यांच्यासाठी तीन वर्ष जुनी वस्तू सुद्धा नवीन आहे.
ओके हां
ते आपल्यावर ट्रस्ट येऊन येतात. नवीन काय आम्ही त्यांना देतो आणि त्यांना एक भरोसा देतो की नाही विकलं गेलं सहा महिन्यात आपण एक्सचेंज करून देऊ.
बरोबर. वा, ही खूप सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या आपल्या मराठी लोकांना उद्योगधंद्यात यायचंय त्यांना इथे नवीन माल पण मिळेल.
हो
पण जर तुम्हाला असं वाटलं की मला शक्य नाही धंदा करणं किंवा मला थोडंसं हे बदलून पाहिजे, तर सहा महिने तुम्हाला रिप्लेसमेंटची सर्व्हिस सुद्धा ठेवता येते.
हंड्रेड पर्सेंट हंड्रेड बिलकुल बिलकुल.
या
आणि मी तर बोलतो की एक सर्वेच्या पर्पजने माल घेणं नाही घेणं दोन नंबरचा विषय.
हां हां
आपले हॉटेल्स सोबत टायअप आहे. तुम्ही कुठल्याही कॉर्पोरेट कामासाठी जरी आला असलात सुरतमध्ये तरी वीस पंचवीस टक्के आपण डिस्काउंट देतो मराठी माणसांना, स्पेशली मराठी माणसांसाठी.
हां येस ओके म्हणजे तुम्ही सुरत फिरायला पण येऊ शकता, तुम्हाला राहायचे तर राहायला पण येऊ शकता, वाटलं तर इकडे येऊन तुम्ही कपड्याची खरेदी करा आणि मग तुम्ही तुमचा व्यवसाय पण सुरू करा. म्हणजे असं कंपल्सरी नाही, जसं आपण जत्रेला जातो, देवाला आपण नारळ देतो, प्रसाद देतो, पावायचे की नाही ते आपल्याला आपल्या आपलं ठरवू.
बिलकुल. काय हा
तसं व्यवसायाचं आहे की तुम्हाला वाटलं झेपते, जमेल, करायचं करायचं.
करेक्ट करेक्ट. आणि मी तर बोलतो नुसतं मराठी मी हाय म्हणून इथे येऊ नका. मी तर बोलतो सुरतला या, सुरत मार्केट एक्सप्लोर करा, सुरत मार्केट एक्सप्लोर करा, या आपल्याकडे कम्पेअर करा.
हा येस हां
त्यानंतर तुमचं डिसिजन तुम्ही घ्या की तुम्हाला कुठून माल घ्यायचा आहे, कसा घ्यायचा आहे, काय घ्यायचं आहे, ते तुमचं तुमचा कॉल येतो.
हा म्हणजे पूर्ण दिवसभर फिरा आणि मग शेवटी तुम्ही निर्णय घेऊ शकता.
हा शेवटी या कम्पेअर करा. डेफिनेटली आपल्याकडे हॅपी क्लायंट्स आहेत, हॅपी कस्टमर्स आहेत.
येस
जो कोणी माल घेऊन गेलेला आहे तो परत आपल्याकडे आलाच आहे माल घ्यायला, कारण की आपण क्वालिटी सोबत कधीही कॉम्प्रोमाइज करत नाही.
हां येस. आणि हे मित्रांनो दिसतंय बरं का, कारण मी सात वर्षापूर्वी ज्यावेळी व्हिडिओ काढला त्यावेळी एक छोटंसं दुकान होतं, आज ते अठरा हजार स्क्वेअर फूट म्हणजे अर्धा एकरचं सुरतमध्ये दुकान आहे.
हो,
या या
सुरतमध्ये दुकान आहे आणि प्राधान्य देतोच आम्ही. आणि काही जर चुकीची जरी पर्चेसिंग झाली, कारण की आपल्याकडे महत्वाचं काय माहिती का, आपल्याकडे सर्व स्टेटचे क्लायंट आहेत.
हो हो
आपल्याकडे नॉर्थ, साऊथ, ईस्ट, वेस्ट.
हम्म.
आता एक जनरली नॉर्थला काय असतं, बॉटम जो ना पटियाला घालतात, त्याला तीन मीटर कपडा लागतो.
हां हां
आणि आपल्या महाराष्ट्र साऊथ त्यांना एक नव्वद लागतो, चुडीदार घालतात.
हां
तो तो व्हेरिएशन समजायला पाहिजे.
हां
त्याला दीडशे रुपये एक्स्ट्रा का द्यायचे आहेत बॉटममुळे? छोट्या छोट्या गोष्टी आहेत समजून सांगायला. तुम्ही कधी आलात तर नक्कीच भेट द्या, आपण बोलूया.
येस
आणि नवीन बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर कृपया करून तुम्ही एकदा सर्वे करणं खूप गरजेचं आहे, कारण की पर्चेसिंग हा एकदम जड काय म्हणतो पाया आहे तो आपला.
येस येस हां हां
पर्चेसिंगच मेन असते बिझनेसमध्ये आणि पर्चेसिंगच आपल्याकडनं जर चुकीची झाली तर आपण बिझनेस रन नाही करू शकत.
येस येस म्हणजे जेवढ्या तुम्ही स्वस्तात खरेदी करताल तेवढंच तुम्हाला प्रॉफिट मार्जिन राहत असतं. आणि म्हणून तुम्ही कोणताही व्यवसाय सुरू करताना सर्वात स्वस्त आणि सर्वात चांगलं तुम्हाला कुठे मिळेल याचा शोध घेतला तर तुम्हाला जास्त कस्टमरपर्यंत जाता येईल आणि तुम्हाला जास्त वेगाने पुढे आपला बिझनेस वाढवता येईल. त्यामुळे ज्या महिला किंवा ज्या नागरिकांना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून किंवा जिथे ते मराठी भाषा आपल्याला कळतीया त्या त्या लोकांना उद्योगधंद्यात यायचे, तुम्ही सुरतच्या टेक्स्टाईल मार्केटमध्ये आले की तुम्हाला साईधारा एक्सपोर्टर्स,
बिलकुल. हो, साई ड्रेसेस एक्सपोर्ट, साईधारा पण आपलीच ब्रांच आहे इनफॅक्ट.
हां येस या
आणि Sai dresses export private limited आपल्या बारा आउटलेट आहेत तिथे आणि प्रत्येक आउटलेटमध्ये आपण काहीतरी वेगळं, जसं एक लेहंग्याचे आउटलेट, क्रॉप टॉपची, dupatta, blouse, sari, two piece, three piece, gown, readymade dress material, तर असे वेगवेगळे आउटलेटमध्ये आपण टोटल मॅन्युफॅक्चरिंगच्या हिशोबाने आपण विकतो.
या या
आणि सुरत येत असाल तर नक्कीच एकदा सर्वेच्या पर्पजने व्हिजिट द्या नक्की, तर आपल्याला आयडिया पण येईल की काय बिझनेस कसा करायचा, काय मार्जिन ठेवायचं आहे.
हां
आणि बिझनेस हा एकदम बरेच लोक माझ्याकडे जूनमध्ये येतात की आम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा.
येस
मी त्यांना बोलतो तुम्ही आता दोन महिने आराम करा, रक्षाबंधनच्या पंधरा वीस दिवसा अगोदर या.
हा सीझन नाही, सीझन नाही, हां
आता काहीच नाही, तुमचं मनोबल संपेल, तुम्ही कुठेतरी एकदम संयम राहणार नाही.
हां हम्म
तर हे पण खूप गरजेचं आहे की एकदम कम्प्लिटली डिसिजन देणं त्यांना.
हां हां हां
अशा प्रकारे खूप आपल्याकडे पूर्ण मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे क्वांटिटीचा काही विषयच नसतो.
येस म्हणजे लक्षात घ्या, संदीपजींनी तुम्हाला सांगितले की उद्योग करताना पहिला फॉर्म्युला की तुम्हाला जेवढं स्वस्त भेटेल चांगल्या क्वालिटीचं ते तुम्ही उचललं पाहिजे आणि सीझनच्या वेळी तुम्ही पिकअप घेतला पाहिजे.
हो,
ऑफ सीझनमध्ये तुम्ही येणार, खरेदी करणार, दोन महिने तीन महिने सेल झाला नाही, मग म्हणणार साहेब ते पॅटर्नच चालत नाही, मालच नीट नाही, असं नाही. तुम्हाला दिवाळीच्या अगोदर किंवा रक्षाबंधन ज्यावेळी असते जेव्हा लोकांना खरेदी करायची आहे तेव्हा तुमचं दुकान ऑन असलं पाहिजे, एरवी नाही.
हंड्रेड पर्सेंट हंड्रेड पर्सेंट. आणि थोडा संयम आणि थोडं पेशन्स खूप गरजेचं आहे. असं नाही की आज माल घेऊन घेतला म्हणून तो उद्या परवा महिना दीड महिन्यात विकला जाईल.
हां येस
आप म्हणजे आपण फेल्युअर काय आहे त्याचं पण एक मी भरपूर क्लायंट माझ्याकडे येतात ना, फेल्युअर हा शंभर वस्तू घेऊन गेले, जोपर्यंत ऐंशी वस्तू विकल्या जातील तोपर्यंत सुरतकडे येत नाही.
हां रातोरात श्रीमंती पण नसते, यश पण नसतंय.
मी बोलतो वीस वस्तू विकल्या गेल्या, अजून दहा वस्तू नवीन ठेवा, रिप्लेस करा, नवीन ठेवा.
तरी या येस रिप्लेस करत चला, रोटेट करा, रोटेट करा.
कस्टमरला पण वाटेल की काहीतरी नवीन आहे.
या
थोडा थोडा बिझनेस असाच वाढत असतो, आम्ही पण वाढवलाच आहे, छोट्यापासून मोठ्यापर्यंत गेलोच आहे आणि ही थ्योरी आम्ही घेतलीच आहे. तर मलाही वाटतं की तुम्ही पण ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. आणि ऑनलाईनचा जमाना आहे, ऑनलाईनकडे थोडं वळायला पाहिजे.
या
फालतूचे स्टेटस स्टोरी हे ते इन्स्टावर टाइम वेस्ट करण्यापेक्षा एक छोटं मोठं पेज आपण आपल्या ओपन करायला पाहिजे, आपल्या फर्मचं असो काही असो, आणि त्याच्यावर हे काहीतरी कपड्यांबद्दल असो कुठल्याही व्यवसायाबद्दल तुम्ही टाकलं तर त्याचा वेगळाच तुम्हाला बेनिफिट मिळणार.
येस हे तुम्ही समजा जेवढे कपडे घेतले त्या प्रत्येकाचा तुम्ही एक फोटो टाकला, स्टेटसला ठेवला, एखादं रील बनवलं ते स्टेटसला ठेवलं तरी तुमचा धंदा होत.
हो,
म्हणजे आ- अ- तुमचा मोबाईल सुद्धा एक ऑनलाईन स्टोअर आहे. तुमचं कॉन्टॅक्ट हे ऑनलाईन गिरायक आहेत, हे सगळ्यांना तुम्ही कव्हर केलं पाहिजे.
हंड्रेड पर्सेंट. बिलकुल.
मित्रांनो, ही तीच सुरत आहे जिथं शिवाजी महाराज स्वतः दोनदा आले होते आणि शिवाजी महाराजांनी सुरतेतून जेवढं काही कमवलं, पैसा उभा केला, त्याच्यातून त्यांनी स्वराज्य उभं केलं.
हो.
तुम्हाला सुद्धा ही सुरत तुमचं स्वराज्य उभं करण्यासाठी मदत करू शकते आणि म्हणून ये वो सूरत है जो आपकी सूरत खूबसूरत कर सकती है. धंद्यात या, उद्योगात या, व्यवसाय करा. पासष्ट रुपयापासून सुरू झालेला छोटासा व्यवसाय आज एवढा मोठा आहे की आज अठरा हजार स्क्वेअर फूट अ, मध्ये हे शोरूम आहे. अशी बारा दुकानं इथे आहेत आणि शेकडो लोकांना रोजगार दिलेला आहे. तुम्ही किमान तुमच्यापुरता तरी रोजगार करू शकता आणि तुमच्या कुटुंबासह तुमच्या गावाला, तालुक्याला सुद्धा खूप उत्तम प्रकारचे कपडे उपलब्ध करून देऊन उद्योग व्यवसायात मराठी माणसांना आणखी दोन पावलं आपण पुढे नेऊ शकतो.
खरं.
धन्यवाद.